आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. पत्रकार संग्राम पवार यांच्या नूतन वास्तुशांती गृहप्रवेश कार्यक्रमास आमदार संजय बनसोडे यांची उपस्थिती. विक्रांत न्यूज चॅनेलचे संपादक तथा पत्रकार संग्राम पवार यांच्या भोसले नगर, देगलूर रोड, उदगीर येथील नूतन वास्तूच्या वास्तुशांती गृहप्रवेश कार्यक्रमास माजी क्रीडा मंत्री तथा उदगीर मतदारसंघाचे आमदार संजय बनसोडे यांनी उपस्थिती लावून आशीर्वाद दिला. यावेळी सय्यद जानिमिया, शशिकांत बनसोडे, बालाजी भोसले, ॲड अनवरखा पठाण, अभियान प्रमुख संजय कुमार कांबळे, विदेशी पाटील, प्राध्यापक उत्तम राठोड, मानसिक पवार, संजय राठोड सोमनाथपूरकर, आकाश कस्तुरे, गोरख वाघमारे, पत्रकार काझी, विलास पवार, पोलीस नाईक शरद जाधव, लतीफ तोंडारे, बालाजी गुरुनाथ राठोड, गोटू चव्हाण, लक्ष्मण आडे, सोमनाथपूरकर आदी उपस्थित होते.
संपादक, विक्रांतचे संपादक संग्राम पवार सर यांच्या घराच्या वास्तुशांतीच्या कार्यक्रमा ठिकाणी आहे. आम्ही त्यांना हार्दिक शुभेच्छा द्यावा म्हणून या ठिकाणी आलो आहोत. बहुजन विकास अभियान सर्व धर्माच्या वतीने संग्राम पवार सर आम्ही घरप्रवेशानिमित्त हार्दिक शुभेच्छा देत आहोत. त्यांच्या असंच आयुष्यामध्ये अशीच भरभराटी हो असं आम्ही सर्वांच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद.